अध्ययन निष्पत्ती क्रमांक 057102. मूळ संख्या व सहमूळ संख्यांचे वर्गीकरण ओळखतात. इयत्ता पाचवी, विषय गणित, घटक मूळ संख्या व सहमूळ संख्या. प्रश्न पहिला, 1 ते 100 या संख्यांच्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? पर्याय 1 8, पर्याय 2 20, पर्याय 3 25, पर्याय 4 50. उत्तर पर्याय 3 25. प्रश्न दुसरा, 1 ते 50 पर्यंतच्या विषम मूळ संख्यांची बेरीज किती? पर्याय 1 328, पर्याय 2 326, पर्याय 3 303, पर्याय 4 273. उत्तर पर्याय 2 326. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी कोणती चौरस संख्या आहे व त्रिकोणी संख्या सुद्धा आहे? पर्याय 1 9, पर्याय 2 25, पर्याय 3 64, पर्याय 4 36. उत्तर पर्याय 1 9. प्रश्न चौथा, 2, 11, 13, 17, 19, 23 या संख्या गटातील संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत? पर्याय 1 चौरस संख्या, पर्याय 2 त्रिकोणी संख्या, पर्याय 3 विषम संख्या, पर्याय 4 मूळ संख्या. उत्तर पर्याय 4 मूळ संख्या. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी जोड मूळ संख्यांची जोडी कोणती? पर्याय 1 3 7, पर्याय 2 7 11, पर्याय 3 11 13, पर्याय 4 13 15. उत्तर पर्याय 3 11 13. प्रश्न सहावा, 10 ही पहिली त्रिकोणी संख्या मानल्यास 10 नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती? पर्याय 1 15, पर्याय 2 28, पर्याय 3 36, पर्याय 4 21. उत्तर पर्याय 2 28.
प्रश्न सातवा, 1 ते 100 या संख्यांमधील सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार किती? पर्याय 1 194, पर्याय 2 291, पर्याय 3 198, पर्याय 4 293. उत्तर पर्याय 2 291. प्रश्न आठवा, जर दोन मूळ संख्यांचा गुणाकार सम असेल तर त्या दोन संख्यातील एक संख्या निश्चितपणे कोणती असेल? पर्याय 1 2, पर्याय 2 3, पर्याय 3 5, पर्याय 4 7. उत्तर पर्याय 1 2. प्रश्न नववा, 1 ते 20 संख्यांमधील समसंख्यांची बेरीज किती? पर्याय 1 100, पर्याय 2 120, पर्याय 3 110, पर्याय 4 90. उत्तर पर्याय 3 110. प्रश्न दहावा, पुढीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या आहे? पर्याय 1 39, पर्याय 2 49, पर्याय 3 59, पर्याय 4 69. उत्तर पर्याय 3 59. प्रश्न 11वा, पुढीलपैकी कोणती जोडी सहमूळ संख्यांची जोडी आहे? पर्याय 1 21 27, पर्याय 2 44 55, पर्याय 3 35 37, पर्याय 4 39 26. उत्तर पर्याय 3 35 37. प्रश्न 12वा, पुढीलपैकी कोणती जोडी जोडमूळ संख्यांची जोडी नाही? पर्याय 1 3 5, पर्याय 2 11 13, पर्याय 3 15 17, पर्याय 4 17 19. उत्तर पर्याय 3 15 17.